आला रे, आला आला
बघ. मोठा सुभाष.
आला, दिखा दे जलवा, आला.
काय आला बघ.
कसली कुर्ली आहे बघा, या मोठी मग सर्वात आतापर्यंत लागणारी मोठी कुर्ली.
दे इथं इथं आडायला लागल आणि आता. अरे कुर्ली खतरनाक,
हो खतरनाक,
एक नंबर.
मित्रांनो कसला ढेंग्या आहे बघा. तुम्ही आजची चिमुरी बघू शकताय मित्रांनो, प्रॉपर सगळी मोठमोठी आहेत बघा, आणि काही छोटे छोटे आहेत ते या साईडला आहेत, कसले आहेत बघा, पूर्ण असे भरलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेन रायगडकर आमच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप काही दिवसानंतर हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी भरपूर काय म्हणजे वेळ गेलेला आहे, कारण त्याचं मागचं काहीतरी कारण होतं. ठीक आहे, तर एक दिलगिरी म्हणून व्यक्त करतो. तर आज पुन्हा एकदा नव्याने निघाले ते म्हणजे चिंबोरी पकडण्यासाठी. हा माझ्या मागचा तुम्ही असा मोठा प्रचंड असा परिसर बघू शकताय, एक मोठा बाराचा परिसर आहे आणि त्याच्यामध्ये आज आम्हाला आल्या वगैरे टाकायचे आहेत, म्हणजे चिंबोरी मोठमोठी इथे पकडायची आहेत. मित्रांनो, होलीनंतर येणारा हा प्रचंड मोठा असा उदान, याच्यामध्ये भरपूर मोठमोठी चिंबोरी पकडली जातात. काही पोरं तर गेली आता तेरशीपर्यंत, म्हणजे बारशी तेरशीपर्यंत त्यांनी तर तिथे दौरे वगैरे टाकले. आज इथे आम्ही बघतोय तर इथे दोन तीन दिवस म्हणजे कोण आला नाही, त्या प्रकारे आम्ही जागा म्हणजे अशी चॉईस केली. प्रमाणे मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. त्याचप्रमाणे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ठीक आहे, जातोय तिथे आल्या वगैरे दाखवतोय, खाना वगैरे काय आहे म्हणजे असं वगैरे चिंबोऱ्यांना पकडण्यासाठी. ठीक आहे, भेटूया. चला तर यांची ती तयारी आपण बघूया. मगाशी नावं सांगून तर ओळख दाखवली होती, त्याचप्रमाणे ते नवनीत वगैरे आहे बघा, नवनीत भाऊजे, संदेश आहे आणि इकडे प्रतीक आहे. यांचं इथं आले ना खाणं वगैरे बांधण्याचं काम चालू आहे. त्या अगोदर काय म्हणजे खाणं वगैरे असं व्यवस्थितपणे बांधून ठेवतात. काय काय लागणार खाणं आहे असं वगैरे बघू शकता. कोंबड्यांचे पाय मुंडे आहेत, मच्छीची डोकलं वगैरे आहेत, आपले कुपा वगैरे आहेत, चांगलं आहे. त्याचे म्हणजे आपल्याला काय मधला भाग काय जास्त करून घ्यायचा नाही आहे, म्हणजे डोचकं डोचकं म्हणजे जी कडक कडक असतील ना ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. कारण बाराचा परिसर बोलला म्हणजे इथे मोठमोठे चिंबोरे असतात आणि भरलेले असतात, म्हणून खाना हा लवकर संपवून टाकतात, तोडून घेऊन जातात. असो म्हणून पाय सुद्धा आणलेले आहेत.
म्हणून पाय आणलाच आपण, लवकर संपत नाही.
काही कायला मोठे मोठे पाय आहेत ते आपण एक एक लावणार आहोत, म्हणजे त्याला तो चिरा वगैरे मारतोय जेणेकरून तो त्यांचा आतमधला रक्त वगैरे असतो तो त्यांच्यापर्यंत वास गेला पाहिजे. खाना वगैरे काल आणून ठेवला होता म्हणून त्याला चांगला स्मेल येतोय वगैरे नाही प्रतीक? आल्या तुम्ही बघू शकता माझ्याकडे तर दहा होत्या. प्रतीक तुम्ही किती आणलेले आहेस?
तेरा आणले.
म्हणजे तब्बल आल्या मित्रांनो आपल्याकडे किती आहेत तर तेवीस आहेत. तर तेवीस आल्यांमध्ये आपल्याला भरपूर काही या बाराच्या परिसरामध्ये चिंबोरी पकडायची आहेत आणि मेहनत तर आम्ही भरपूर घेणार, कारण बाराच्या परिसरामध्ये आम्हाला अंदाज एक आहेच म्हणजे चिंबोरी लागण्याचा. आणि आज त्याचप्रमाणे स्टार्टिंगमध्येच बोललो होतो की आपली चतुर्थी आहे बोलल्यानंतर पाणी सुद्धा भरपूर भरणार आहे आणि जिथे आम्ही बसलो ना त्या ठिकाणी सुद्धा पाणी येणार आहे. प्रत्येक येईल ना शंभर टक्के चान्सेस आहेत, पण असं ठीक आहे, नंतर दाखवतो तुम्हाला. सध्या मित्रांनो तुम्ही मगापासून बघत होतात की आपण आल्यानं खाणं वगैरे बांधत होतो. आता सर्व आल्यांना खाना बांधून झाल्यानंतर आपल्याला जायचं कुठे तर आल्या वगैरे टाकायला. जास्त नाही पण तुम्हाला दहा बारा आल्या मी टाकून दाखवणार आहे. नंतर आपण प्रत्येक उचलणे मग आपण चिमुरी बघणार आहोत आपल्याला किती लागतात ती लागणार तर मोठी, एवढा शंभर टक्के कॉन्फिडन्स आहेच, कारण या बाराच्या परिसरामध्ये आम्ही आजपर्यंत कधी म्हणजे खाल्यात गेलो नाही.
पण आज बघूया, प्रत्येक दिवस असतो, थोडी आड अडचण आहे. तुम्हाला डायरेक्ट आले टाकतानाच दाखवतो. आल्या ना ती असं वगैरे लावता लावता नाही नाही करून आपल्याला वीस पंचवीस मिनिटं प्रति गेले नाही.
हा,
आणि तोपर्यंत पाणी सुद्धा तुम्ही समा वगैरे बघू शकताय, एक चांगली समा आहे. जस्ट म्हणजे आता ईल लागलेली आहे, नदीला पाणी सुद्धा भरतोय आणि स्पीड सुद्धा वाढलेला आहे. आज चतुर्थी असल्या का हा उधाण मोठा आहे, पाणी भरपूर भरेल.
उदर मोठं आहे ना. ही मेन जागा आहे हो आपली.
मेन जागा म्हणजे या जागेवरचं एक टार्गेट आहे. मागच्या वेळी म्हणजे पहिल्या जालीमध्ये पहिला ढ्यांगे इथेच लागला होता ना आपल्याला, हा ती बाकी आठवण मात्र आहे.
हा, मोठं लागलेलं.
याचा सुद्धा टार्गेट मोठाच असतो, याला सुद्धा चॅलेंज करू नका. पण काही बोला, प्रत्येक एक कमीपणा घेत नाही मात्र चिमोरा.
इथं गाडी मी आता.
पण आज बघणार आहे मोठा चिमोरा कोण काढतोय तो. भाऊजीला सुद्धा चान्स भेटणार आहे दोन तीन, पण त्याच्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक म्हणजे असं होईल तसा मोठा चिमोरा तुला काढायचा आहे.
मी पण कारण दोन तीन. नाही, मीच काढेन सुरुवात, कारण अं, मला माहित आहे ना आले कुठं टाकायचे इथे. हे नौका आहे तुमचं.
म्हणजे जास्त चान्सेस ज्या जागेवरून आहेत ना, म्हणजे प्रत्येक यांना वाटतं ते आल्या उचलायला देणार नाही असं मला वाटतंय. सध्यापर्यंत म्हणजे कोणी काय आलेलं नाही आहे, प्रत्येक थोडा म्हणजे खालीच गेला. म्हणजे काय आहे, जोपर्यंत पाणी भरलेलं नाही तोपर्यंत आपण चांगल्या म्हणजे जागेवरती आली व्यवस्थित जर ठेवली तर आपल्याला फायद्यानुसार पडतो.
मेन स्टार्टिंगलाच गेम असो आले टाकायचा.
हम्म
रॉकी तिथं लागेल काय? शंभर टक्के.
शंभर टक्के दिला म्हणजे काही टेन्शनच नाही. सध्या मित्रांनो आम्हाला इथे आली टाकायची आहे. तीन मुखी म्हणजे फाटक आहे. या साईडला एक चलुटी निघालेली आहे, या साईडून इकडून पाणी येतो आणि इकडे जातो, पण त्याला हीच चलुटी भरलेली आहे. आणि तिथे आहे ना ही प्रॉपरली म्हणजे चांग जागा म्हणजे चांगली आहे, इथे काही ना काहीतरी चिमोर लागतोच. मग ते अडथळा आहे म्हणून त्याला काय मी साफसफाई करतोय थोडी. हा म्हणजे सनीचा टार्गेट मोठा असतो, म्हणजे कुठले आलेला अडथळा दिसला की तिथं काढणार.
ही आली डपली आहे ना, ही माझी आली बोलू.
पण ते चांगलं आहे, जर आपण साफसफाई केली तर म्हणजे आल्या पण स्टेबल म्हणजे चांगल्या बसतात.
हे रांड सुबह पलवतो आमचं.
काय मी काय बोलवला,
या या आली माझी, तुम्ही पलवली तुम्ही.
आले.
हे कसे मूलखंड असतात ते एवढी कवली असतात म्हणून त्या फाटाफट म्हणजे उपटतात. नाही तर आपल्यासोबत कातूक वगैरे असला ना तरी काय टेन्शन नाही.
कातूक देव, कातूक देव काय, कातूक देव काय,
हा?
जागा झाली. आणि एक दिवस म्हणजे आमच्यासोबत आमचे ते कंपनीमध्ये आहेत दादा आहे संदीप दा म्हणून कडू खारपाल येतील, त्यांना सुद्धा आम्हाला एक वेळ आणायचा येते आणि त्यांची सुद्धा भरपूर इच्छा आहे संदीपदाची की आपल्याला जायचं आहे म्हणून.
साईडची पण काढव.
आणि तो कारावीचा पण येणार आहे.
शंभर टक्के एक दिवस आपण नक्कीच घेऊन जाऊ. काय प्रतीक?
हा.
नाही, भरपूर इच्छा आहे. चला
ओके, इथना बघ फक्त आता.
नदीची आहे.
बघू ना, काढतोस का नाही?
याला लागल काय?
इथं लागल इथे.
आणि इथून मागच्या वेळेचं एक सांगतोय मी तुम्हाला उदाहरण. अशी तिथे आली टाकली होती आणि आपल्याला एक किलोचा चिमोर लागला होता बघा मोठा.
हा, इथं लागलं.
त्यावेळी तिथे मीच होतो माहीर, हा चिमोरा मीच काढला होता. <laughs> हा काय याला राहत नाही
पण हे बघ, माझी एक जागा आहे बाई. इथून मी चिमोरा शंभर टक्के काढणार ना, मोठाच काढणार बे इथून.
व्यवस्थित.
जागाच दिसत नाही ती.
नाही, तिथं आतमध्ये जागा आहे ती.
या आल्या वगैरे अशा आहेत. या आल्या म्हणजे आम्ही आमची मातृभाषा म्हणजे आम्ही आल्या बोलतो यांना. काही ठिकाणी पगोल्या बोलतात, काही ठिकाणी भरपूर काय नावं वेगवेगळी असतात, पण असो आहे.
पण भुऱ्या मला वाटतं ही आली तुलाच उचलायला लागेल नंतर.
हा हो, मीच मीच उचला शंभर टक्के. बघ इथना काढतो बघ इथना मुलांना या
जागा साफ कर.
हे काय
भाऊजा
उकीर आहे, उकीर आहे.
बिल बघ, उकीर बघ.
म्हणजे इथे मग चिमोरा लागतो. तुम्हाला प्रत्येकाला वाटत असेल की आईला प्रत्येक उचलणी मागे बोलताना प्रत्येक आली टाकता टाकताना इथे लागेल लागेल, पण काही अशा प्रॉपर आले तर आम्ही त्याच फक्त तुम्हाला दाखवतोय. आणि हा तुम्ही हा तुम्ही नाक्यावर बघू शकताय, म्हणजे उकीर चांगली आहे.
म्हणजे नाके आहेत काय?
आपली जे शेतामध्ये जी बिलं असतात त्याला वर माती काढलेली असते, पण इथं कशी रोजची वाहनी येते जाते राहते म्हणून ह्याला काय बाहेरला उकीर राहत नाही.
ह्या
पण ह्याला बिलामध्ये आतमध्ये नाके आहेत. इथून चिंबोरा शंभर टक्के नाही देत, पण लागण्याची शक्यता आहे. उकीर आहे, बघूया पुढे आता आहे.
पण लागल चिमोरा इथं. हे बघ नाक्या बघ किती आहेत.
चिंबोरा लागेल, पण आपण टायमावर त्यावेळी प्रसंगी इथं उपस्थित झालो पाहिजे
शंभर टक्के ना
चल पाण्याला चल पुढं.
उचलाला. आणि आली सुद्धा टाकलेली आहे, म्हणजे बिलाच्या समोरच. हा डोका फक्त प्रतीकचा, इथूनच मोठा काढताय की काय, मला टेन्शन आलं आता. करू काय
काढल काढल.
काय तमाशा करेन मी.
निघालो बाबा एकदा कसा तरी म्हणजे निघालो अडचणीतून. मच्छर तर भरपूरच चावतंय सध्या, म्हणजे दहा बारा आल्या टाकून झालेल्या आहेत आणि अजून आपल्याला चार पाच आल्या टाकायच्या आहेत. म्हणजे कुठे त्या दुसऱ्या चलीमध्ये जिथे आपण स्टार्टिंगमध्ये आल्या टाकल्या होत्या त्याच्या बाजूला एक चलुटी आहे, म्हणजे फाटक फुटलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चार पाच आल्या टाकायच्या आहेत.
पाहिलं मी
पण आता जातोय तिथे पाणी भरायला थोडासा वेळ आहे, दहा पंधरा मिनिटं थोडा वेट करू. आणि ज्या आपण आल्या टाकलेल्या आहेत त्या पहिलीच उचलणी मागे आपल्याला किती चिंबूर लागतात ना ते आपण नंतरच बघू. चला थोडीफार वाट पाहू. मगाशी आपण आल्या टाकून म्हणजे एंड केला होता आणि थोड्याफार आपल्या दुसऱ्या चलीमध्ये आल्या टाकायच्या आहेत ना त्या ह्या जागा एका दुसरे टाकतोय.
बिल बघ असा बिल इथं बघ
ए एक आली फेक पुरे.
बिला बघण्यावर काय टाइमपास घालवू नका.
उद्या बाय
या आता कारल्याला कोण कोण येत आहे?
मी येणार
शंभर टक्के.
आई माऊलीचा
शंभर टक्के. उदो उदो
हे जरी मरी आईचा गाजतयो सोहला, पनवेल कोणी वाडा निघाला कारल्याला.
आपट्याचा माना बाई
माझे आईचा गाजतयो सोहला, आपटा कोणी वाडा निघाला कारल्याला. यंदा भरपूर जल्लोष असणार आहे. थोडेच म्हणजे तीन चार दिवस फक्त राहिलेले आहेत एकविरायाच्या पालखीसाठी. तर ते येणार ना शंभर टक्के जाणार.
शंभर टक्के.
आम्ही तर जल्लोष मध्येच असतो. चला आई माऊलीचा
उदो
उदो उदो
माझे एकविरायचा.
उदो उदो उदो
मित्रांनो पंधरा वीस मिनिटं आपण वेट करून झाल्यानंतर आपल्याला जायचं ते म्हणजे आले उचलण्यासाठी. इथं मुखापर्यंत आम्ही टच झालेलो आहोत आणि पहिले आली उचलायला गेलाय तो म्हणजे प्रतीक गेलाय. वन साईड तिकडे संदेश पण आहे. बघूया आता काय याचा फॉर्म आहे तो.
तिच्या लागलं चल ठीक आहे. बोनी आपली पहिली ठीक आहे, बोनी
बोनी घे की बोनी घे, तो पण कोसलवला बहुतेक. अरे
इशे बेन
ना आपण हा छोटा चिमुरा लास्टला सोडू आपण पण.
लास्टला सोडणार त्याला.
अरे सोड चल.
घे फेक हो तिचं.
आला आला आला.
चावला आ चावला चावला
बोनी टाकू नकोस, भले छोटा असो, देव पण परीक्षा घेतो ना. बघू यांचा छोट्यामध्ये मन तृप्त होतंय काय.
हे चावला बघ, हे चावला बाबू बाबू
बघू दे, बघू हात बघू दे. म्हणजे पहिला त्याच्या हाताला डसला.
रॉकी आलता की
आली टाकजा.
छोटा चिमोरा आहे ना, छोटा चिमोरा.
काढा.
हो चावला याच्या हाताला बघ. छोटाच आहे पण छोटा चावतो ना.
आ दुखतो दुखतो जास्ती हे जास्ती.
हम्म
तो
आ
सोडणार तो भुऱ्या.
असं तू
आली टाकते, आली टाकणे वरती. असंच नको येऊ, आल्या घेऊन ये.
ठीक आहे, असू द्या. पाणी म्हणजे पाण्याचा स्पीड पण आहे चलीमध्ये आणि शेवटपर्यंत जाईल. असू द्या, सुरुवात तर झाली, म्हणजे छोटा किंवा असो ना. इथे खाली मानला आहे रे, आहे रे खुबाड आहेत ना, मग आली व्यवस्थित म्हणजे पडत नाही.
उबाठा
हम्म इथे समोर पण आहे ना. हा आला आला. कुर्ले आहे की काय?
कुर्ली बघ,
कुर्ली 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 माझी आवड कुर्ली.
कुर्ली आहे. कसली मित्रांनो कुर्ली आहे
आणि
ती भरली बघ, ती पण लाल बघ.
बघा, म्हणजे भरलेली आहे एकदम, लाल लाल झालेली आहे.
भावजा कमॉन भावजा
नवनीत
घे या इकडे पिशवी घे.
भावजा असते तू
कडक काम भरली ना राखी दिसत लाल लाल.
नाही बारातली चिमूर तशीच भरलेलीच आहे. आहे चल ठेवून घे, ठेवून घे. कारण खाली जर इथं जर पडली हा मग गेली ती.
गेली हो मी
हिला धरला काय नाही, चावली ना.
नाही चावत, काय चावत नाही ती.
हात घाल.
काय बघितला मग चावली बाय माशी ना, अनुभव घेतला मी. नाही भावजा ते पिशवी नीट हो
चाव.
कधी चेहऱ्यावर कधी तेजी येते नाही.
खालना पाठी आहे.
आ हा हा आलाय, सुरुवात आहे.
घे हे बघ कारली बघ कशी बोनी बघ कशी माशी आहे बघ मोठी कुर्लीच
म्हणजे मला वाटतं कुर्ली असेल,
तर आली इथं
आहे
बघू दे. हा कुर्ली आहे.
जाऊन नको दे, जाऊन नको दे.
कुर्ली हे बघ.
दाखव दाखव जरा, तू पण नुसता चिंबोरपेक्षा तू हलतोस.
मी ना आले बाबा
हम्म बघू शकताय. म्हणजे आतापर्यंत हा लागणारा सर्वात मोठा चिंबोरा म्हणजे कुर्ली.
काढला सुभाष
म्हणजे जे चिंबोरी आतापर्यंत लागलेले ना त्यांच्यातला हा मोठा चिंबोरा, म्हणजे संदेशच्या नावावर हा चिंबोरा गेला. धागा जशी हलवते तर खरी, नीट चाल.
बघ बघ साले टवकन
आला अशी अशी हलवते तर खरी. मित्रांनो तुम्ही ढेंग्या बघू शकताय, मस्त आहे, पण भरलेला आहे एकदम, पण मोठी साईज नाही, पण ठीक आहे.
टवकन आला. सर्वात मोठा आता रॉकीचा.
हम्म पण बऱ्यापैकी साईज भाऊजी. आता थोडा कुठं बरा वाटला.
आता आतल्यात मोठा रॉकी.
प्रतीक तशी आली टाकून नाही जमायचा. काय मित्रांनो, मगाशी आल्या जे आम्ही टाकल्या ना त्यावेळी जागा बघून टाकल्या, म्हणजे कुठे गॅप असेल तिथे त्या जागेमध्ये. आता म्हणजे असं फेकून नाही जमणार, म्हणून त्याला परत बोललो की आपल्याला दाबायलाच लागेल आली.
एक ना एक चिंबोरा महत्वाचा आहे.
हम्म चला अजय पाहिजे हो, जागा फेमस आहे हो.
कशी आली टाकलं तेच समजून आहे.
फोकस लावलाय. आला रे, आला आला
बघ अबक
गंगेला आला, गंगेला आला.
काय बोलली होती, जागा फेमस आहे भाई.
अबक मी
दे पुढे. चला, हे बघ हे बघ, चांगला झेंग्या म्हणजे आता मस्त आहे.
जुनाड बघ, जुनाड बघ.
ओके खाली घे.
हे माझा माझा
मित्रांनो बघू शकताय, मगाशी म्हणजे आपलं बोलणं ठरलं होतं की सर्वात जास्त ज्याला मोठा लागेल, म्हणजे आतापर्यंतचा हा मोठा चिमूर आहे
काय तो मी घेईन.
हे बघ, हे रॉकील लागला.
आणि प्रत्येकाने काढला.
पडला नाही पाहिजे पण.
अरे बघ बघ हो.
ए बा, कसा माझ्या बहुतेक घ्यायचा आंगरा तिथं
तू बघ, मी मी बरोबर करतो ना. तू कसले काय आवडतस?
तुला धरतस, तुला काय धैर्य नाही भरायची पिशवीवर.
बहुतेक आंगरा तरी कसा घेतो त्याला, हे कर ती सोडव ती.
असं अंगरात जाईल तो बरोबर. तू मला शिकवतो.
हात तो माणूस त्याला मोठा चिंबोर लागलाय. हा चिंबोर त्याला
आता पिशवीन पडला, आता धीर आला, नाही तर इथं खाली गेला असता तर काय भेटला नसता.
हे आले मी.
झाला. हा चिंबोरा रॉकीला.
कोण
व्यवस्थित टाकते.
हा बघा चेहरा बघा.
मी गेला आहे.
नाही नाही म्हणजे मोठा अजून निघू शकतोय कोणाला पण, त्याच्यानंतर मग बघू.
तो पण मीच काढीन दुसरा मोठा.
जोड पाहिजे बघ आता.
अच्छा
हा जोडी आहे झेंग्या कुर्ली कडक.
अगो वाटत चालू इथं काय उठले
हा हा. मच्छर मच्छर बरोबर पाणी भरले कमी येईल, पण मच्छर नाही कमी आहे काय
पाण्यात राहावं लागतंय.
मग लाल केला मला.
मला तो बरा वाटला हो जीवाला.
वाटलं काय?
पाण्यात राहिलो.
मोठा सुभाष.
आला
अब्बाक
आला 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 रे बाबा. खाली दाखव, खाली दाखव. हम्म मित्रांनो कसला आहे बघा ढेंग्या.
सालाय सालाय
पण नियमाप्रमाणे नियमाप्रमाणे तुलाच भेटेल तो.
काय
नाही मला नको.
नाही तुलाच.
तू तुला साईज आहे ती
हा उरेल देव.
ते काय होते माहितीये काय,
काय मी नाही मी नाही घेऊन तुला.
ज्याचा काम त्याने, ज्यानु काम त्यानु आणि ज्याचा आहे त्याला.
दिसायला मोठा,
अरे पारशील बघ त्याला.
वजन आहे बाय, वजन लागतं तुला.
हो लागेल.
हा वजन आहे तो हो तो दीड किलो होईल तो, असू दे, पण लागला त्याच्या.
हे खाना बघ तू बा आता.
आता टाक, आता नको नको नको, टाक घे, चल टाक तिथे.
घे. हे आले घे. टाक मग, बोलू नको, टाकले म्हणजे.
बहुतेक खाण्याचा त्याने मित्रांनो चुरा केला, पण ते आम्हाला टाकायला लागेल तिथे. ठेवलीस
हो आहे ना.
लांबून होतो चल. दिखा दे जलवा. आला आला रे आला. नाही का असं खाली दाखव, खाली दाखव, खाली दाखव एकदम वर मग असं कॅमेरा.
तुम्हाला पण घ्या आता.
ई कसला आलाय बघ, यो बघ
धरे एक मिनिट पकडा. चिंबोरा धर.
हम्म मित्रांनो कसले ढेंगे आहेत बघा.
उर्या.
नाही पण बोलल्याप्रमाणे चतुर्थीचा मात्र आम्ही कोण काढायला सुरुवात केलेली आहे. नाही रे खलास.
लागायला पाहिजे होतं ना.
त्या डायाना बाकी प्रत्येक आपल्या दोन तर चिमुरे आहेत.
हा
बघ बस त्या डायन फॉर्म असला मोठा आहे. आणि तसा तिकडे नंतर घुसून जा.
अब्बा कुर्ली बघ, कुर्ली बघ,
अरे वा,
अरे मी काय होतो मला
बघ,
या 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 कडक
काढून
गेली गेली कुर्ली बघ कशी टॉपची,
कडक कुर्ली मानायला पाहिजे. कसली कुर्ली आहे बघा.
बाप मी काय होतो
टॉपची कुर्ली बघ, टॉपची.
खाली खालीच आहे दे. कसली कुर्ली आहे बघा.
दे इथं.
या मोठी मग सर्वात आतापर्यंत लागणारी मोठी कुर्ली त्याच प्रकारची म्हणजे भरलेली आहे बघा.
आणि भरलेली एक नंबर. माझ्या नावान झाली तेव्हा ना खावत नको.
कसली शपथ. नाही आम्ही का चिमुरी खातो. ए बुरी आहे पिशवी द्या रे.
धर धर परत एकदा वरती अशी.
मला याच्यातूनच काढलीस ना कुर्ली.
हा याच्यातून आली.
सगळ्यांना लांब कर.
ही काढायला लागेल आली आता. अरे कुर्ली, अरे चप्पल वाटलं आईला वाटलं नाही वर कुर्ली असं.
हो खतरनाक.
हे कसली आहे बघ.
एक नंबर भरले बाकी. असं वाटलं ना सुबह येईल म्हणून याच्यान.
अरे मनात नाही वाटला. आणि वजन पण नाही बघ, अशी भरलेली आहे.
तो कसली कुर्ली भरले बघ.
बॅक टू
भरली नाही.
खतरनाक रे.
बॅक मित्रांनो, बॅक टू बॅक. म्हणजे मागाशी पण कुर्ली लागली आणि आता पण कुर्ली.
ये ना पिशवी.
कसली खड्यांची भरलेली आहे बघा प्रॉपर. कवटीला तुम्ही बघू शकता मस्त.
ए हा मुख आहे ना, चूक आहे.
म्हणजे आतापर्यंत चार कुर्ल्या लागल्या त्या आपण खड्यातून भरलेल्या.
एक नंबर भरले बघ.
ए हा मुख आहे ना, जा पाहून
म्हणजे ही आली आपण आता काही काढू शकत नाही, थोडे वेळ राहू दे ना,
तो पाणी जास्त भरलंय पण.
राहू द्या हाय
पाणी भरू दे. आपली ठिकाणी इथं आहे ना, ती आली राहू दे इथं.
हे टाक ना नवनीत, हे टाक ना थोडं थोडं त्याच्यात. बुऱ्या हे तोड ना थोडा.
आणि काटा आहे भाऊजा, काटा आहे बाकी.
पवानी टाक.
त्या साईडला आल्या पाहिजे दोन.
आणि तिथं चार आल्या.
आला आला कुर्ली आली.
मस्त काही कारली कुर्ली बघ.
चला
कुर्ली बघ.
भर भर चांग चांगले दाखवते मला पहिले.
मला पण त्याने घेऊ
ए कुर्ल्या बाकी भरलेल्याच लागतात रे.
बाबू, मला पण घेऊ त्यात.
मस्त.
त्याला घे, त्याने काढलं.
हा
हा नाही, भुऱ्याने काढली, भुऱ्याने काढली.
बुऱ्याचे नाव आहे, बुऱ्याचे नाव आहे.
घेतला घेतला घेतला.
बोर्ड घाल ना याच्यात.
हा बस बोल काय चावला माझ्या चिंबोरा इथं
बुऱ्याची तुम्ही आता फेसिंग वगैरे बघू शकता. बुऱ्या जरा स्टेबल ठेव, जरा स्थिर ठेव, नाही तर असं दाखव.
आली टाक.
हे बघा मित्रांनो किती मेहनत आहे, सगळ्या गांजी वगैरे उठल्या ना, म्हणजे एवढी तर मच्छर आहे.
जर अंडा आली टाक, आली टाक तिथं दाबून
आली.
चला लगाव.
टाका ना. चल पुढं.
आला आला का आला
आला मस्त आला बघ. कुर्ली वाटत आहे.
निघलाय निघलाय निघलाय.
तो पण निघाला बघ बहुतेक.
कुर्ली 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 काय ढेंग्या ढेंग्या.
तालमालतय तालमालतय.
तुम्ही आज ते ठेवा, स्टेबल ठेवा म्हणजे स्थिर. हम्म ना बात
बाकी तुला दोनच लागली, सहा
हो
बहुतेक तो पलाला बघतोय.
लागली बारीक बारीक.
हो फॉर्म माझा आहे बाबा आज.
बुऱ्याचा फॉर्म आहे. तर इथंच असेल मला वाटतं, इथनं वरून यावं पाहिजे होतास,
बघ ताबक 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 ताबक.
इथनं वरून यावं पाहिजे होतास. हो आला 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 आला. कुर्लीच काय?
बघ
कुर्ली कुर्ली. शप्पथ तारपाला होतंय मित्रांनो.
भरलेली आहे बघ, बघ.
मगाशी एक कुर्ली लागली, त्याच्यानंतर ही दुसरी कुर्ली.
धर पुढे लवकर धर
हो आलो आलो.
आणि इतर आपल्या हे खाल्ला पडेल बघू.
ना. अशी जाऊन देईन तो तुला.
हम्म हे मस्त भरलेले आहेत पण त्या कुर्ल्या.
घे इकडे घे.
लेट अशा लागाव काहीतरी
काट बघ हा ला काट लागतो.
कसा भुऱ्या उगारला
व्यवस्थित पकड तिला.
काट बघ इकडे साईडला.
टाटा मगाशी इथनं गेला ना, खाना खाना घेऊन गेला तो.
इथून. हा
चालेल चालेल.
बऱ्यापैकी मस्त आहे हो.
मस्तच.
खाना बहुतेक हे केला कचरा. ढेंग्या आहे बघा, म्हणजे मीडियम साईजचा आपला ढेंग्या इथे पाहायला भेटतोय.
त्याने खाना तोडला बघ.
खाना बहुतेक कचरा केला तो मगाशी, बहुतेक एवढाच खाना होता, पण तो काय घेऊन नाही गेला, टंगरीच्या ह्याच्यावर आला.
पायाचा हा फायदा असतो, लवकर जात नाही.
मगाशी इथं खाना गुल केला होता, फक्त थोडा ठेवला होता, म्हणून आम्ही आली चेंज केली, पण असं लागला ढेंग्या.
काय
बऱ्याच फोनवर
विराट कोहली जाईस चिंबोऱ्यांचा तू.
जाम चिमूर लागतं बघ.
बरी लागतं, मस्त लागली.
हा
तसा विराट कोहली
चल पुढं.
असं तू चिंबोरी आण रे किंग आहे तुम्ही.
हे गाणे लागला नाही मागाशी.
तुला सगळ्यांनाच किंग आहे,
ए इथं टाकली ना इथं
ह्याला पण किंग आहे.
हा असेल बघ रशी तिथंच, छोटी नाही रशी आहे बघ
तिची रशी कुठं आहे?
लाल लाल वरती
ती, वरती बघ, वरती बघ. एक नंबर
ढेंग्या आला, ढेंग्या आला.
पंढरी.
मित्रांनो कसला ढेंग्या आहे बघा. आली छोटीशी, आलीची मूर्ती लहान पण कीर्ती महान. ढेंग्या. चला
काम पच्चीस.
चला ठेवतोय, कारण या ठिकाणावरून जर गेला मग तो गेलाच
तर तो पूर्ण भेटणार नाही ना.
नाही. एवढ्या आलीच्या जवळून जाऊन उचलला, बोलू गेला की काय. मित्रांनो सध्या तुम्ही बघू शकताय दोन उचलण्या म्हणजे प्रॉपर पूर्ण झालेत आमच्या. एक पिशवी प्रतीकडे आहे आणि ही पहिली उचलणीमध्ये लागली, आणि ती पहिली आता दाखव.
ढेंगे बघ, ढेंगे बघ कसलं वाटतं.
आता जे ढेंगे वगैरे लागले ना पाणी भरल्यानंतर ते आता लागले, पण ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये आहेत. आम्हाला खरं सांगायचं तर बांधायला वेळ नाही चिंबोरी. आता बाकी प्रॉपर आमच्या डायातील आली आहे. मागच्या वेळी ह्याच्यात जेव्हा आम्ही आली टाकली होती पण असं मनावर घेतलं नाही की ह्याच्यात चिंबोर लागेल की नाही ते. आला भले काका होईना, कुर्ली आली. ए खाली फाटले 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 फाटले, पडल ती पडल, आली पलटी मार.
राहू सर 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 सर
असं म्हणजे डायाचा फॉर्म असा असतो. कुर्ली लागली बघा, चांगलीच आहे, मस्त भरलेली.
ठेवायची काय दावच आहे. आली आली जर पुरेसं लवकर तर पिशवी
हम्म ठेवायची आली मस्त.
तिची मुली टाकायची की कुठेतरी.
हम्म
एक दोन आले.
मस्त भरले बघ ती. व्हिडिओचा झाला होता स्लो मोशन, बरं लक्ष दिलं. आता पाणी भरपूर आहे रे. हा आला, कुर्ली आली, कुर्ली आली.
कुर्ली बघ,
नशीब त्या डोकलावर आली.
खतरनाक कुर्ले भरलेली.
पहिलीच आली मित्रांनो, पर्यान टाकली होती, पर्यामध्ये आपल्याला एक कुर्ली लागली. त्याच्यानंतर अजून एक आली आहे, ती मला वाटतं संदेश तू उचलतस, बघू
घेचल घेचल पुरे लवकर घेचल. कुर्ली कसली भरले बघ.
अजून दाखवलं. हम्म आज कुर्ल्यांचा दिवस आहे, स्टार्टिंगला बोललो होतो.
वरती घे.
चल ती उचल पहिले, उऱ्या उचल, ठेव खाली मोर,
कुठं मोस्टली बरोबर
तू खाली तर ठेव पिशवी, ठेव तू खाली व्यवस्थित उचल. त्याला पाय त्यानं पण आहे चिंबोरा. अल्ला कुर्ली आली, बघू काय कुर्लीच आहे काय?
कुर्लीच आहे, कुर्लीच आहे, कुर्लीच आहे,
हम्म कुर्लीच आहे, कुर्लीच अशी दाखव व्यवस्थित जरा बघा.
तू बाई ह्या तरी कुठं आहे?
लगातार एका जागेवरून म्हणजे दोन चिंबोरी काढली, दोन आल्यामधून. कुर्लीच आहे,
भरले का कुर्ली?
कुर्ली कुर्लीच आहे. मग
हाय बऱ्यापैकी आहे. ठीक आहे चल ठेवून घे, ठेवून घे.
बरोबर
पिशवी चिंबोरी बघ, ही आपली चिंबोरी वेगळीच आहे दुसरी.
ती वेगळी नाही चिंबोरी झाला म्हणजे आज आल्यासारखं काम झाला.
ए
त्यान पण चिंबोर आहे, ती आली दाबायला लागल, धरून ठेव.
पडला पडल पण पडला. आता वरतीच आहे, वरतीच आहे काय?
हा इथे चिंबोर आहे.
मस्तच.
आता झालाय काय, पाणी वगैरे भरपूर काय वाढलेलं आहे. तर आमची झालेली नुसती गालन झालेली आहे, बोलायला काही नाही, नुसती घाई झालेली आहे. कुठल्या आल्या कुठे टाकल्यात ना याचे रशी तिकडे गेले आणि भात पण पडलेला आहे. वाणी म्हणजे काय रे मंदिरच चाललं असो.
बघा केस बघा
तू आली वरतीच सुबाई.
केसांचा मुख पण आहे. नंतर आता काय एवढ्या आड अडचणी केसांनाच काय गुत्ते ना काय काय.
बघा, आणि तो बघा त्याला मच्छरने लाल केलाय.
आला रे आला चकडेवाला,
चकड्यावाला
चला मागाची फेमस जागा
अरे या मच्छर बघ
भाई. उकाना देसो जर लागली की आली
बाबू लय बाबू, मला टेन्शन झोपा झाले.
झोप येईल.
हं
हा काय आहे का मोठा?
हाय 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 हाय
आहे बाई बरं
अरे वा वा, काय कुर्ली आहे का काय?
घ्या.
Thank आहे ना, असं आली घेऊन ये, आली घेऊन ये.
हे आले अशी, हे आल्या
हम्म मात्र त्याने आली टाकली त्या साईडला, पण तिथून माझं काढलाच घालवशील.
आल्या पथकान तुझ्यान
मला वाटतं
वरतान ना वरतान काय बोललो
चिंबोरा बघू शकताय, त्या साईडून आणला.
आपण आहे
काय चांगला आहे चिंबोरा, तुला वाटतंय तसं तो
नाही ना, भरले नाही
भरलाय.
साबण लावून येतो बघ.
हे आल्या बघ, आल्या बघ, हे आल्या बघ, आल्या जाग्या.
आले आरमा टाकू नको, आरमा पा पाण्यात जाते ना आल्या.
कारण
<laughs>
पुरे असं ऍक्टिव्ह आहे रे.
ऍक्टिव्ह नाही, बुरा वैतागलाय मच्छरांना, अंधार नाही होत. आला कुर्ली आली.
मस्तच.
आई तर पडले असते. चला कुर्ल्या पण बाकी भरलेच लागतात.
दोन करून
बाप्पा मोरया
लागेल का याच्यात?
लागणार.
लागायला पाहिजे, कारण मागापासून लागलं नाही रे. दोन उचलल्या. आला
ओ हो, दाखव ना एकदा.
ढेंग्या तुम्ही बघू शकताय, पांढरा झालाय मस्तपैकी कुलकुलीत. खाना पण गुल केला, म्हणजे थोडाफार जर आलो नसतो ना तर आपण चिमोर निघून गेला असता.
फक्त दहा सेकंदाचा फरक.
हम्म बहुतेक त्याने मिशन बहुतेक वासावर गाठला काय, मला वाटतं घेऊन गेला असेल दुसरा आणि हा आला असेल वासावर. आला
कडक कडक.
म्हणजे आला ढेंग्या. काय चाललंय तरी काय मला काय समजत नाही.
किती चिमूर लागतात बघ.
म्हणजे पाणी एवढा निवली झालेली आहे. शेवटची उचलणी अजून आहेच आपली, पण त्याच्यातून अर्धे आले तर आपण काढलेले आहेत, बाकी आहेत तेही शेवटच्या चलीमध्ये. हा हा समा आहे.
म्हणजे प्रत्येक आली चिमूर लागते, प्रत्येक असा.
आता कसा पाण्याची वाहनी थोडी कमी झाली म्हणून चिंबोर कसा सम पाण्यावर तो बाहेर निघते बिलातून. सध्या मित्रांनो इथं तुम्ही बघू शकताय हा जो स्पॉट आहे तो म्हणजे उघडकीचा म्हणजे स्पॉट आहे. अडचणीतून एकदा आम्ही बाहेर जातोय कसं असा आम्हाला प्रश्न पडला होता आणि इथे आलो आणि चिंबोरी बांधायला वगैरे तिथे पाणी वगैरे भरला होता म्हणून तिथून आल्या वगैरे काढला, खाना वगैरे तिथे साफ केला. आल्या वगैरे तुम्ही बघू शकताय. इथे आल्यानंतर सगळी चिंबोरी बांधून घेतली आणि तुम्ही आजची चिंबोरी बघू शकताय मित्रांनो, प्रॉपर सगळी मोठमोठी आहेत बघा आणि काही छोटे छोटे आहेत ते या साईडला आहेत. असले आहेत चिंबोरी एक एक तुम्ही जर बघितलात ना सगळे खाली मोठे मोठे ढेंगे वगैरे आहेत. ते आपल्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला भेटतीलच. असले आहेत बघा, पूर्ण असे भरलेले आहेत सगळे. नाही नाही करून तर ढेंगे तुम्हाला जर विचार केला ना तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ ढेंगे आणि कुर्ल्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा नऊ दहा तर कुर्ल्या आहेत आणि नऊ दहा आठ नऊ तर याच्यात ढेंगे आहेत आपले. मग प्रॉपर आम्हाला नाही नाही करून तरी पंचवीस ते तीस चिंबोरी जास्त लागली, म्हणजे अशी ती मोठी चिंबोरी आहेत मित्रांनो. भरपूर काय आम्ही एन्जॉय केली. स्टार्टिंगला म्हणजे पहिल्या उचलणीमध्ये असा वाटला की बाबा हा लागतात की नाही, पण नंतर मध्यंतर गाठला, एकदा पाण्याची पातळी वाढलीत गेली आणि बारामध्ये आम्ही आल्या टाकल्या. त्यांच्यानंतर मोठी मोठी आपल्या चिंबोरी म्हणजे लागायला सुरुवात झाली. एन्जॉय वाटली मित्रांनो. व्हिडिओ खूप सुंदर आहे, व्हिडिओ तुम्ही असंच बघत राहा. स्टार्टिंगमध्ये जे काय बोललेलो आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट्स करायचा आहे आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेच जाऊ नका. Thank you, धन्यवाद. आणि खूप वेळ झाला त्याबद्दल सुद्धा सॉरी बोलतोय. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओ नाही. Okay, bye bye.